Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Narendra मोदींचे सरकार सहा महिन्याच्या वर टिकू शकणार नाही. बुलढाण्यातील दत्तात्रय देशपांडे महाराजांची भविष्यवाणी. निवडणुकींच्या काळात अनेक भविष्यवाण्या समोर येत असतात. त्यातील काही तंतोतंत खऱ्या ठरतात तर काहींमध्ये तफावत असते. आदिशक्तीचे साधक बुलढाणा येथील दत्तात्रय देशपांडे महाराज यांनी अठ्ठावीस मे रोजी लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत आपली भविष्यवाणी व्यक्त करीत भाजपला दोनशे पस्तीस ते दोनशे चाळीस आणि काँग्रेसला दोनशे पंचावन्न पर्यंत जागा मिळणार असल्याचे म्हटले होते. तसेच नरेंद्र मोदी यांना सत्ता स्थापनेसाठी तडजोड करावीच लागेल असे देखील भाकीत त्यांनी व्यक्त केले होते. त्यांची ही भविष्यवाणी जवळजवळ खरी ठरली असून दत्तात्रय देशपांडे महाराजांनी आता लोकसभा निकालानंतर पुन्हा एक नवीन भविष्यवाणी केली आहे. नरेंद्र मोदी यांचे नवीन सरकार सहा महिन्याच्या वर टिकू शकणार नाही. तसेच येणाऱ्या विधानसभेत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या हातून सत्ता जाईल आणि त्यांचा धुव्वा होईल. तसेच अजित पवार यांचे नामोनिशाण राहणार नाही. शरद पवार, उद्धव ठाकरे यांचा विधानसभेत बोलबाला राहील अशी भविष्यवाणी वर्तवली आहे. अर्थातच ही भविष्यवाणीच आहे, ती किती खरी व खोटी ठरेल हे येणारा काळच ठरवणार आहे.
लोकसभेचे भाकीत दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीसला मी दिलेले होते. त्याप्रमाणे दोन भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीला दोनशे पस्तीस ते दोनशे चाळीस सीटा, काँग्रेसला दोनशे पंचावन्नपर्यंत सीटा मिळण्याची शक्यता. त्याचप्रमाणे इतरत्र उरलेले जे आहेत त्याच्याबद्दल आणि नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान यांना सत्ता स्थापन करण्यासाठी तडजोड करावीच लागेल. देवेंद्र आणि लोक महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस व एक श्री एकनाथ शिंदे या दोघांच्या हातून महाराष्ट्राची सत्ता समोरच्या येणाऱ्या काळातसुद्धा विधानसभेमध्ये फार धुवा धुवा होईल आणि अजित पवार आपले अजित पवार या यांचा नामोनिशान राहणार नाही. त्याचप्रमाणे शरद पवार व श्री उद्धव ठाकरे यांचा विधानसभेमध्ये बोल बोलबाला राहील. त्याचप्रमाणे लोकसभेतसुद्धा बोलबाला बोलबाला राहील. आदिशक्तीच्या आदेशान्वये हे भविष्य मी दिलेले आहे.